जळगाव शहरामध्ये पुन्हा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 5 बकऱ्यांचा मृत्यू. जळगाव जामोद शहरासह परिसरात बिबट्याची दहशत सुरूच, वन विभाग कुचकामी. जळगाव जामोद वन परिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी घटनेच्या ठिकाणी दाखल, घटनेचा तपास सुरू, कारवाई मात्र शून्य. जळगाव जामोद परिसरात पुन्हा बिबट्याच्या हल्ल्यात सुमारे 5 बकऱ्यांचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 26 मार्च रोजीच्या रात्री 2 वाजेच्या सुमारास जळगाव शहरातील रशीद शेठ यांच्या प्लॉटमध्ये रहिवासी अनिस शहा, रशीद शहा यांच्या मालकीच्या बकऱ्या घराजवळ असलेल्या गोठ्यांमध्ये बांधलेल्या असलेल्या 2 बकऱ्या, 3 बकऱ्या अशा एकूण 5 बकऱ्या बांधलेल्या असताना रात्री 2 वाजेच्या सुमारास अचानक बिबट्यानं बकऱ्यांवर हल्ला करून गोठ्यातील बकऱ्या मृत झाल्याची घटना नुकतीच घडली असून बिबट्या रात्री रसूलपूर शिवारामध्ये जाताना परिसरात चर्चा सुरू आहे. एकाच ठिकाणी 2 दिवसात दुसरी घटना, बिबट्याचा वावर वाढला असल्यानं परिसरामध्ये दहशत निर्माण झाली. वन विभागानं तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त तैनात करणं गरजेचं असताना अधिकारी मात्र उपाययोजना करण्यास कुचकामी ठरत आहेत. घटनेची माहिती करिता वन परिक्षेत्र अधिकारी निलेश काळे यांना कर्मचाऱ्यांना नागरिकांनी अथवा पत्रकार शमीम देशमुख यांनी फोन केला असता अधिकारी फोन उचलत नाहीत. अधिकाऱ्यांनी फोन उचलावा अशी परिसरातून नागरिकांची मागणी होते. जळगाव जामोद वन परिक्षेत्र अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी प्रत्यक्ष पाहणी केली असून तपास चालू असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी परिहार यांनी घटनास्थळी भेट घेतली आणि नागरिकांना आवाहन करण्यात आलं की आपल्या जनावरांची ऑनलाईन नोंदणी करणं गरजेचं आहे. जनावरांची आज उद्या नोंदणी करा असं परिसरातील जनतेला आवाहन वैद्यकीय अधिकारी परिहार यांनी यावेळी केले.